जलजीवन योजनेचे पाणी लवकरच तारदाळ खोतवाडीकरांना देणार, प्रसाद खोबरे. प्रभाग 2मध्ये विकास कामांचा शुभारंभ. तारदाळ तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीच्या 15वा वित्त आयोग फंडातून प्रभाग 2मधील पाटीलमळा गल्ली नंबर 3मध्ये गटर्स कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, उपसरपंच मृत्युंजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील, रणजित पोवार यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी प्रसाद खोबरे म्हणाले की ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागात अनेक कामे होत आहेत. यामध्ये अपूर्ण राहणारी कामे लवकरच आम्ही मार्गी लावू. तसेच जलजीवन योजनेचे पाणी लवकरच तारदाळ खोतवाडीला देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे वक्तव्य त्यांनी केले. तर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांनी प्रभाग 2मधील असणारी अनेक प्रलंबित कामे येत्या काही महिन्यात मार्गी लावणार असल्याचे त्यांनी सांगितलंय. शुभारंभ प्रसंगी विनोद कोराणे, भीमराव बन्ने, सचिन पवार, ग्रामपंचायत सदस्य नितीन खोचरे, विकास बन्ने, बाबासो महाजन, धुळगोंडा पाटील, सुनील पाटील, बाबासाहेब कांबळे, जीवन मान्य यांच्यासह महिला व नागरिक उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.